पोलीस मित्र म्हणून वावरणाऱ्या एका अट्टल गुन्हेगाराकडून Nashik रोड पोलिसांच्या गुन्हा शोध पथकानं सात गुन्हे उघडकीस आणलेत. साडेसोळा लाखाचे अठ्ठावीस तोळेचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले असून दुसऱ्या गुन्हेगाराकडून दहा लाख किमतीच्या चौऱ्याहत्तर खताच्या गोण्या चोरी केलेल्या वापरलेले वाहन उघडकीस आणले आहे. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
Nashik रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सामनगाव या ठिकाणी जी जबरी चोरी झाली होती त्याच्यामधला अटक आरोपी विशाल गांगुर्डे याला पोलीस तपासामध्ये काही गोष्टी विचारल्या असता त्यानं अजून सहा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही घरफोडीचे गुन्हे आहेत, काही चोरीचे गुन्हे आहेत आणि असे एकंदर सात गुन्ह्यांची detection Nashik road police station मार्फत करण्यात आलेलं आहे. हे जे सहा गुन्हे आहेत ह्या सहाही गुन्ह्यामधील शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे आणि एकूण जो मुद्देमाल आहे तो जवळजवळ अठ्ठावीस तोळे मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे आणि त्याची एकूण किंमत ही सोळा लाख पन्नास हजार रुपये आहे. सदरची जी कामगिरी आहे ती Nashik रोड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शेळके साहेब तसेच डी बीचे इन्चार्ज ए पी I Shelke आणि डी बी टीम यांनी ही कामगिरी केलेली आहे.
पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ दोन मध्ये गुन्हा उघडकीस येण्याचं प्रमाण वाढलं असून गुन्हेगारांमध्ये आता जबर बसलाय. Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हा शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके यांनी युनिट एक कडून ताब्यात घेतलेल्या विशाल उर्फ पप्पू प्रकाश गांगुर्डे याला शिताफीनं अटक करून उपनगर पोलीस ठाण्यात दाखल केलं. खुनाच्या गुन्ह्यातील Nashik रोड इथं राहणाऱ्या सहा चोऱ्या, जबरी चोरी या गुन्ह्यातील साडेसोळा लाख किमतीचे अठ्ठावीस तोळे सहा ग्रॅम सोन्याचे दागिने त्याच्याकडून हस्तगत केले आहेत. सोने विकत घेणाऱ्या प्रशांत विष्णुपंत नागरे, हर्षल म्हसे आणि चेतन चव्हाण या सराफांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आलंय. परिसरामध्ये हा पोलिसांचा खबरी म्हणून वावरत होता. पोलिसांच्या जवळ असल्यानं त्याला गुन्हा केल्यानंतर पोलीस कोणत्या दिशेने तपास करतात याची माहिती होती, म्हणून पोलिसांच्या जाळ्यात अडकत नव्हता. शेवटी युनिट एकनं त्याच्या मुसक्या आवळल्या आणि Nashik रोड पोलिसांनी त्याला बोलतं केलं. जसबीर सिंग अमरीक सिंग हा सुभाष रोड येथील गोडाऊनच्या खतांच्या गोण्यांची चोरी झाली होती, त्यामध्ये ताब्यात घेण्यात आला आहे. पोलीस कर्मचारी अरुण गाडेकर यांना माहिती मिळाल्यानुसार आकाश रामचंद्र चिकणे याला ताब्यात घेऊन गुन्ह्याची कबुली देत त्याच्याकडून पावणे दोन लाख रुपये किमतीचे चौऱ्याहत्तर खतांच्या गोण्या आणि गुन्ह्यात वापरलेले आठ लाखाचे आयशर ट्रक असा नऊ लाख त्र्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हा शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, पोलीस हवालदार विजय टेमनर, विष्णू गोसावी, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोतन, संतोष पिंगळे, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव, सचिन वाळुंज, केतन कुकाटे, बोडके रानडे यांनी पार पाडली.
क्रमांक सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे ऐंशी चौतीस प्रमाणे आपल्याकडे Nashik रोड येथे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्ह्याचा तपास करता गुन्ह्याचा तपास करता आमच्याकडे पोलीस शिपाई दोनशे चार गाडेकर यांना पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की या सदर गुन्ह्यातील आरोपी हा अशाशा ठिकाणी फिरतो आहे. त्याप्रमाणे आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही लागलीच त्या ठिकाणी जाऊन त्याला तपासासाठी ताब्यात घेतले. त्याला विचारपूस केली असता त्याला विचारपूस केली असता एक लाख त्र्याऐंशी हजार एक लाख त्र्याऐंशी हजार चौऱ्याहत्तर गोण्या, पन्नास किलोची एक गोणी असा मुद्देमाल, तसेच आठ लाखाची महिंद्रा कंपनीची आयशर ट्रक एम एच पंधरा जी व्ही एक्केचाळीस शेहेचाळीस ही सुद्धा गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेली आहे.
गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन अब्लिक दोन हजार चोवीस तीनशे सत्त्याण्णव पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपी होता. गुन्हा घडल्यापासून Nashik रोड पोलीस स्टेशनचं पथक तसेच crime unit one unit two अशी सर्व पथके माननीय सी पी साहेबांच्या तसेच माननीय डी सी पी मॅडम आणि ए सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेत होते. आरोपी दिनांक सोळा जानेवारी रोजी पकडला गेला. त्यानंतरून आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडे एकूण जी काही चौकशी करण्यात आली त्याच्यामध्ये आरोपीकडून तीन अब्लिक दोन हजार चोवीस ह्या गुन्ह्यातील सतरा ग्रॅम सोन्याचे दागिने, ज्याच्यामध्ये सोन्याच्या मण्यांची पोत, सोन्याचे डोरल्यांची पोत, सोन्याची कर्णफुलं आणि वेल हा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला होता. आणि आरोपीने ह्या गुन्ह्यासोबतच त्याची जी मेवणी आहे शुभांगी वाघमारे यांच्या घरातून देखील चोरी केलेली होती. त्या संदर्भामध्ये Nashik रोड पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकतीस अब्लिक दोन हजार चोवीस I P C section तीनशे ऐंशी चारशे सहा चारशे अकरा प्रमाणे हा गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. आरोपीला विश्वासात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीकडे वेळोवेळी कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडनं एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सर्व सोन्याचे दागिने या गुन्ह्यामध्ये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच उपनगर पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न अब्लिक दोन हजार तेवीस तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल होता. हा दाखल असल्यापासून हा गुन्हा उघड झालेला नव्हता. चौकशी दरम्यान हा गुन्हा उघड झाला आणि दरम्यान या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या चार सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे पेंडल असलेली काळ्या मण्यांची पोत असा पंचावन्न ग्रॅम सोन्याचे जे दागिने आहेत ते रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच Nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर चार गुन्हे जे घरफोडीचे गुन्हे आहेत ते देखील आरोपीकडे चौकशी करता तपास करता ते देखील त्यात उघड झालेले आहे. याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर अब्लिक दोन हजार तेवीस, चारशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार तेवीस, चारशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार तेवीस, पाचशे पाच अब्लिक दोन हजार तेवीस हे चार गुन्हे देखील उघड झालेले आहेत. आणि एकूण ह्या तपासामध्ये दोनशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आणि लगड जप्त करण्यात आलेली आहे. गुन्ह्यामध्ये आरोपीने वापरलेलं वेपन व्हेकल देखील सीज करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त मॅडम, माननीय ए सी पी साहेब आणि Nashik रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामदास शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड गुन्हे पथकाने केलेली आहे.
vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.